तालुका क्रीडा संकुल ब्रह्मपुरी येथे नुकत्याच पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये ज्ञानोपासक विद्यालय निलज येथील विद्यार्थिनींनी कबड्डीमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. पाहूयात त्याचीच एक झलक. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये वयोगट 17 मधील मुलींनी कबड्डीमध्ये प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. या चमूची कबड्डीमध्ये जिल्हा स्तरावरती निवड झाली आहे. ज्ञानोपासक मंदिर ब्रह्मापुरीच्या अध्यक्षा श्रीमती शीला ठाकरे, शाळेचे मुख्याध्यापक चौधरी सर, शाळा समितीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेतील सर्व शिक्षक यांनी विजेत्या मुलींचे अभिनंदन केले.
नमस्कार, मी मारुती बिसनकार, ज्ञानोपासक विद्यालय निलज येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेची सुरुवात 1991मध्ये झाली. त्या कालावधीमध्ये आमच्या शाळेतील क्रीडा शिक्षक म्हणून धनराज मुकरू चौधरी हे होते. त्यांच्यापासूनच आम्ही फार मोठी प्रेरणा घेतलेली आहे आणि त्यामुळे तेव्हापासूनच आमच्या शाळेचे विद्यार्थी हे राज्यस्तरापर्यंत जाऊन पोहोचत होते. परंतु आज धनराज मुखरू चौधरी हे आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक बनलेत, परंतु प्रेरणा अजूनही त्यांची कायम आहेत. मी आज क्रीडा शिक्षक म्हणून सर्व शाळेचा क्रीडा विभाग सांभाळत आहे. दरवर्षी आमच्या शाळेचे विद्यार्थी हे विभाग स्तरावर, जिल्हा लेवलवर आणि स्टेट लेवलपर्यंत क्रीडेसाठी जात आहेत. यावर्षीसुद्धा आमच्या शाळेची ही समोरची दिसत आहे ती कबड्डी टीम आहे. तालुका स्तरावर त्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि त्यांची जिल्हा लेवलवर निवड झालेली आहे. मला आशा आहे की ही टीम आमची जिल्हा लेवलसुद्धा गाठेल, तिथंसुद्धा जिंकेल आणि पुढील कार्यासाठी, पुढील लेवलसाठी विभाग स्तरावर नक्कीच पोहोचेल याची मला खात्री आहे. दररोजप्रमाणे नेहमीच आम्ही क्रीडेवर जास्त भर देत असतो. सांघिक खेळामध्ये सुद्धा पुढे जातातच, परंतु दरवर्षी आमचे रनिंग लेवलवर, धावण्याच्या शर्यतीमध्ये, गोळाफेक, भालाफेक या शर्यतीमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी प्रावीण्यपद घेतात आणि पुढे जात आहेत आणि शाळेचं नावसुद्धा लौकिक करीत आहेत. ही टीम, कबड्डीची टीम पुढे जाईल. मागे खेळताना तुम्हाला दिसत आहे खोची टीमसुद्धा, ते सुद्धा पुढे येईल आणि ते सुद्धा प्रावीण्य मारेल याची मला आशा करतो आणि आशासुद्धा 100% आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.